साळिंदरासाठी मध्यरात्री साडेचार तासांचे रेस्क्यू ऑपरेशन, ड्रिल मशीनने नाला फोडून दिले जीवनदान. वाकुडे येथील थरार, बचावकार्यात वनरक्षक आणि प्राणीमित्र जखमी. कुत्र्यांच्या भीतीने जीव वाचवण्यासाठी पळत सुटलेले साळिंदर वाकुर्डे खुर्द, तालुका SHIRALA येथील एका बंदिस्त नाल्यात अडकले. वनविभाग आणि प्राणीमित्रांनी तब्बल साडेचार तास शर्थीचे प्रयत्न करत ड्रिल मशीनने कॉन्क्रीट नाला फोडून या मुक्या जनावराला जीवनदान दिले आहे. या बचाव कार्यात साळिंदराचे काटे लागल्याने दोघेजण जखमी झालेले आहेत. रात्री काही कुत्रे एका साळिंदराच्या शिकारीसाठी मागे लागले. जीव वाचवण्यासाठी हे साळिंदर सैरावैरा पळत सुटले. गावातील एका सुमारे तीस फूट लांबीच्या बंदिस्त नाल्यात शिरले. मात्र नाल्यात गाळ अधिक असल्याने आणि नाला अरुंद असल्याने ते आतमध्ये अडकून पडले आणि ही बाब लक्षात येताच प्राणीमित्र आणि वनविभागाला पाचारण करण्यात आले. रात्री दहाच्या सुमारास बचाव कार्याला सुरुवात झाली. नाला कॉन्क्रीटचा आणि अरुंद असल्याने साळिंदराला बाहेर पडण्यात मोठे अडथळे येत होते. रात्री उशिरा ड्रिल मशीन आणि घणाच्या साहाय्यानं नाला फोडण्याचा निर्णय घेण्यात आला. अत्यंत काळजीपूर्वक नाला फोडून साळिंदराला कोणतीही इजा न होऊ देता बाहेर काढण्यात आले. पहाटे अडीच वाजता या थरारक बचाव कार्याला यश आले. या संपूर्ण मोहिमेत वनरक्षक दत्तात्रय शिंदे आणि प्राणीमित्र धीरज गायकवाड यांना साळिंदराचे काटे लागल्याने ते जखमी झालेले आहेत. Bureau report, S B N Marathi, Shirala.